नमस्कार, श्री swamisamarth. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामींची सेवा करत राहा. नवरात्रीमध्ये आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ करतो. दुर्गा सप्तशती पाठ केल्याने काय होते, आपल्या प्रत्येक कामातील जे काही अडथळे आहेत तर ते अडथळे दूर होतात. घरामध्ये सुख समृद्धी नांदते. वाईट बाधा जे काही आहे, नजरदोष, या सगळ्यामधून आपली सुटका होते. एक प्रकारे काय, जी काही आपली मनातील इच्छा आहे त्या या पाठाने पूर्ण होते. दुर्गा सप्तशतीचे वाचन केल्याने आपल्याला अनन्य पुण्य प्राप्त होते. या दुर्गा सप्तशती पाठाचे नवरात्रीमध्ये खूप महत्त्व आहे. या नवरात्रीमध्ये जो कोणी दुर्गा सप्तशतीचे पाठ करतो त्याला अनंत असे पुण्य प्राप्त होते. आपल्या प्रत्येक इच्छा आई भगवती माता, आपली कुलदेवी माता ही पूर्ण करते. आपल्याला आपली कुलदेवी माहिती नसेल तरीसुद्धा तुम्ही हे दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकता. ज्यांना कुलदेवी माहिती आहे त्यांनी पण दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकता. आणि ज्यांना सर्वात आधी तुमच्याकडे हा ग्रंथ असला पाहिजे. हा ग्रंथ दिंडोरी प्रणीत जे केंद्र आहे तिथे मिळतो. आता काही ठिकाणी घरामध्ये घटस्थापना करतात, काही ठिकाणी घरामध्ये घटस्थापना करत नाहीत. तर अखंड दिवा आपण घरामध्ये प्रज्वलित करायला पाहिजे. जर तुम्ही घटस्थापना करत नसाल तर अखंड दिवा तर का होईना घरामध्ये आपण तेवत ठेवला पाहिजे. नऊ दिवस नऊ दिवस आपण घरामध्ये ही आईची सेवा केली पाहिजे. अखंड दिव्याच्या रूपात आई आपल्या घरामध्ये उपस्थित असते, आई हजर असते. तर अखंड दिवा आपण घरामध्ये तेवत ठेवला पाहिजे. त्याचबरोबर दुर्गा सप्तशती, दुर्गा सप्तशती हे नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशती वाचनाला पठणाला खूप महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही एकदा का होईना दुर्गा सप्तशतीचे पाठ तुम्ही करून बघा आणि याचे अनुभव तुम्ही स्वतः अनुभवून बघा. तर कशा प्रकारे हे पाठ करायचे आहे आपल्याला, तर सर्वात आधी आपल्याला एक चौरंग हवा आहे. चौरंगवर तुम्ही लाल कलरचा असा कापड तुम्ही अंथरून त्यावरती दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ ठेवायचा आहे. ग्रंथ हातामध्ये धरून वाचन करायचं नाही, ग्रंथ चौरंगावर ठेवूनच आपल्याला त्याचं पठण करायचं आहे. त्यानंतर हे ग्रंथ वाचन झाल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने झाकून ठेवायचं आहे किंवा तुम्ही दुसरं कापड घेऊन जरी झाकलं तरी चालतं, पण हे ग्रंथ आपण झाकून ठेवलं पाहिजे. दुर्गा सप्तशती पाठ करताना सर्वात पहिल्यांदा आपल्याला हे दिव्य कवच वाचायचं आहे. हे जे दैव्य कवच तुम्ही बघताय तर हे वाचायचं आहे. याच्या आधीच जे काही आहे दुर्गास्तोत्र, ना नामस्तोत्र, पाठविधी, परत अवतरणिका, हे काही सुद्धा तुम्हाला वाचायची गरज नाही. तुम्हाला महत्त्वाचं कुठलं आहे यामध्ये दिव्य कवचम, तर या दिव्य कवचमपासून तुम्हाला सुरुवात करायची आहे. प तुम्ही आता वाचायला बसला आणि डायरेक्ट तुम्ही पहिला अध्याय काढला आणि पहिला अध्याय वाचायला बसला तर हे चुकीचं आहे. वाचत असताना सर्वात आधी देव्या देव्या कवचम हे वाचायचं आहे. त्यानंतर अर्गला स्तोत्रम वाचायचं आहे.
त्यानंतर अथक किलकम स्तोत्र, अथक किलकम स्तोत्र हे वाचायचं आहे. त्यानंतर रात्री सूक्त वाचायचं आहे. ही चार स्तोत्र तुम्हाला वाचून घ्यायची आहेत. देव्या देव्या कवचम, त्यानंतर अर्गला स्तोत्रम, त्यानंतर अथक किलक स्तोत्रम आणि त्यानंतर रात्री सूक्त. हे चार स्तोत्र वाचन झाल्यानंतरच तुम्हाला अध्याय वाचायला सुरुवात करायची आहे. वाचन करत असताना सर्वात पहिला तुम्ही अध्याय वाचायला बसला असं नाही, तर अगोदरचे जे चार स्तोत्र आहेत देव्या कवचमपासूनचे पुढचे ते स्तोत्र तुम्हाला पहिल्यांदा वाचायचे आहेत आणि मग तुम्हाला हे अध्याय सुरू करायचे आहेत. सर्वात आधी स्वामी स्तवन, त्यानंतर नवार्णव मंत्र एकशे आठ वेळा जपायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला अध्याय वाचायला सुरुवात करायची आहे. हे तेरा अध्याय आहेत. यामध्ये ज्यावेळी तुमचा तेरावा अध्याय पूर्ण होईल त्यानंतर तुम्हाला एक माळ नवार्णव मंत्र करायचा आहे. ज्यावेळी तुमचा अध्याय तेरावा पूर्ण होईल तेव्हा. त्यानंतरचे जे काही तंत्रोक्त देवी सूक्त आहे, त्यानंतर प्राधानिक रहस्य आहे, त्यानंतर वैकृतिक रहस्य आहे, त्यानंतर मूर्ती रहस्य आहे आणि त्यानंतर देव्यापराध क्षमा क्षमापण स्तोत्र हे सुद्धा तुम्हाला वाचायचे आहेत. अध्याय तेरा संपल्यानंतर जे काही स्तोत्र पुढचे सुरू होत आहेत, प्राधानिक रहस्य आणि वैकृतिक रहस्य, त्यानंतर दोन झाले, त्यानंतर मूर्ती रहस्य आणि देव देव्यापराध क्षमापण स्तोत्र, हे चार स्तोत्र अध्याय वाचत असताना चार स्तोत्र अगोदर वाचायचे. अध्याय संपल्यानंतर तेरा तेरावा अध्याय संपल्यानंतर चार स्तोत्र त्यानंतरचे वाचायचे आहेत. तर अशा प्रकारे जर तुम्ही वाचन केला तर तुमचा एक पाठ पूर्ण होतो. अशा प्रकारे आपल्याला वाचन करायचं आहे. काही जण काय करतात, पहिल्या पास पहिल्या पानापासून वाचायला सुरुवात करतात, तर ते पण चुकीचं आहे. आणि काही जण काय करतात तर पहिल्या अध्यायापासून वाचन करायला सुरुवात करतात, तर ते पण चुकीचं आहे. जी काही पद्धत आहे तर ती पद्धत चार स्तोत्र आपल्याला अगोदर वाचायचे आहेत आणि तेरा अध्याय पूर्ण झाल्यानंतर चार स्तोत्र नंतर वाचायचे आहेत. आता कोणते ते स्तोत्र आहेत ते मी तुम्हाला सांगितलेले आहेत. तर हे वाचत असताना काही नियम आहेत. दुर्गा सप्तशती पाठ जेव्हा आपण करत असतो तेव्हा आपण दुर्गा सप्तशती पाठ करणाऱ्या व्यक्तीने पावित्र्य राखलं पाहिजे. घरामध्ये पण पावित्र्य राखलं गेलं पाहिजे. ब्रह्मचर्य हा दुर्गा सप्तशतीचा नियम आहे. बर ब्रह्मचर्य हे आपण पाळलंच पाहिजे दुर्गा सप्तशती पाठ करत असताना. त्यानंतर ज्या कुणी महिला आहेत, ज्या या वाचनासाठी बसणार आहेत, तर त्यांनी महिला असू दे किंवा मुली असू दे, त्यांनी कपाळावर हळदी कुंकू, हातामध्ये बांगड्या हे घालूनच आपण दुर्गा सप्तशती पाठाला बसायचं आहे. आता आपण दुर्गा सप्तशती पाठ करत असताना एका बैठकीत हे पूर्ण ग्रंथ आपलं वाचून झालं पाहिजे.
एका बैठकीत आपण हे वाचन केलं पाहिजे. यामध्ये जर तुम्ही अचानकच मध्येच उठला किंवा काहीतरी तुमचं काम राहिलं आहे, तुम्ही ग्रंथ वाचायचं थांबवला, परत ते काम करून आणि येऊन बसला तर असं चालणार नाही. हे पुस हे ग्रंथ वाचत असताना एका बैठकीत तुमचं वाचन झालं पाहिजे. वाचन करण्या अगोदर तुम्हाला थोडाफार नाश्ता म्हणजे हलका फुलका आहार तुम्हाला घ्यायचा आहे. भरपेट जेवण तुम्ही जेवण करून बसू नका, तर हलका फुलका आहार घ्या, म्हणजे नाश्ता करा, चहा कॉफी घेऊन तुम्ही बसा. पोट भरून जेवण करून तुम्हाला हे पुस्तक वाचायचं नाही. काय होतं ना, आता आपण पोट भरून जेवलो की आपल्याला आळस येते, ढेकर येतात, तर हे पावित्र्य राखून आपल्याला याचं वाचन करायचं आहे. आता दुर्गा सप्तशतीचे जे पाठ आहे, जे पारायण आहे, तर ते चौदा करण्याचा नियम आहे. पण आपल्याला जर नऊ करायचे असतील, पाच करायचे असतील तरी देखील तुम्ही करू शकता. पण चौदा पाठ केल्याने आपल्याला त्याचे अनन्यपणे म्हणजे अनंत त्याचे पुण्य आपल्याला मिळतात चौदा पाठाचे. तर तुम्हाला नऊ दिवसामध्ये नऊ देखील तुम्ही करू शकता, पण एका दिवसात एका बैठकीत आपला एक पाठ झाला पाहिजे. आता तुम्हाला एका दिवसात दोन अशा प्रकारे तुम्ही चौदा पण करू शकता. या नऊ दिवसामध्ये जर तुम्हाला चौदा पाठ करायचे असतील, सकाळी एक वेळ तुम्ही एक पाठ वाचा आणि संध्याकाळी परत तुम्ही एक पाठ वाचा, अशा प्रकारे तुम्ही चौदा पाठ देखील करू शकता. ज्यांना नऊ पाठ करायचे आहेत, नऊ पारायण करायचे आहेत, तर रोज एक अशा प्रकारे तुम्ही याचं वाचन करू शकता. ज्यांना पाच करायचे आहेत तर त्यांनी पाच देखील ते करू शकतात. पहिल्या दिवसापासून बसू शकता, दुसऱ्या दिवसापासून किंवा तिसऱ्या दिवसापासून देखील तुम्ही बसू शकता जर तुम्हाला पाच पारायण करायचे असतील. पण तुम्हाला नऊ पारायण करायचे असतील तर तुम्हाला पहिल्या दिवस दिवसा दिवशीच बसायचं आहे. पहिल्या दिवशी तुम्ही सकाळी याचं पारायण करू शकता. ब्रह्ममुहूर्तावर जर तुम्ही पारायण केला तर अतिउत्तम. ब्रह्ममुहूर्तावर जमत नसेल तर तुम्ही दिवसभरात कधीही पारायण करू शकता, पण सात ते आठच्या आत तुमचं पारायण पूर्ण झालं पाहिजे. संध्याकाळी जर बसणार असाल तुम्ही तर सात वाजता सात सात ते साडेसातच्या आत तुमचं हे पारायण पूर्ण झालं पाहिजे. तुम्ही काही कामानिमित्त, नोकरीनिमित्त तुम्हाला वाचन होत नाही, पण तुम्हाला दुर्गा सप्तशती करायचं आहे, तुम्हाला एक पारायण याचं करायचं आहे, तर एक पारायण कशा प्रकारे करायचं आहे, तुम्हाला पहिल्या दिवशी तुम्हाला जे चार चार स्तोत्र मी अगोदर जे सांगितलेले आहेत की देव्या कवचम, अलगा स्तोत्रम आणि रात्री सुक्तम, अशा प्रकारचे जे चार स्तोत्र आहेत ते आधी वाचायचे आहेत आणि मग पहिला आणि दुसरा अध्याय वाचायचा आहे. दुसऱ्या दिवशी परत वाचन करत असताना हे चार स्तोत्र अगोदर वाचायचे, त्यानंतर तिसरा आणि चौथा अध्याय वाचायचा आहे. तिसऱ्या दिवशी देखील असंच करायचं आहे, हे चार स्तोत्र अगोदर वाचून घ्यायचे, मग चौथा आणि पाचवा अध्याय वाचायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला रोज तुम्हाला नऊ दिवसात अशा प्रकारे हे स्तोत्र वाचून अध्याय वाचायचे आहेत. शेवटच्या दिवशी काय करायचं आहे, शेवटचा तुमचा अध्याय संपलेला आहे. शेवटचा अध्याय संपल्यानंतर जे चार स्तोत्र आहेत, मी तुम्हाला जे सांगितलेले आहे तेराव्या अध्यायानंतर जे चार स्तोत्र आहेत ते चार स्तोत्र क्षमापान स्तोत्रपर्यंत तुम्हाला ते वाचायचे आहेत. म्हणजे तुमचा एक पारायण एक पाठ दुर्गा सप्तशतीचा त्या दिवशी पूर्ण होणार. तर अशा प्रकारे तुम्ही याचं पाठ करू शकता, पारायण करू शकता नवरात्रीमध्ये. नवरात्रीमध्ये या दुर्गा सप्तशती पाठाचे खूप महत्त्व आहे. तर प्रत्येक घरामध्ये आई कुलदेवीची, आई भगवतीची ही सेवा झालीच पाहिजे. आपल्या कुलदेवतेची सेवा जर आपण केली नाही तर आपली कोणतीच कामी मार्गी लागत नाही. त्यामुळे आपल्या कुलदेवतेची सेवा आपल्या घरामध्ये नवरात्रीनिमित्त झाली पाहिजे. तर अशा प्रकारे हे पाठ तुम्ही करू शकता. चौदा पाठ जर तुम्हाला करायचे असतील तर दिवसातून दोन वेळा तुम्ही याचे पाठ वाचन करा. जर तुम्हाला नऊ करायचे असतील तर एक वेळ तुम्ही याचं वाचन करा, पण नियमाने याचे वाचन करा. वाचन पूर्ण झाल्यानंतर तुम्ही एक माळ नवार्णव मंत्र जपायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. दुर्गा सप्तशती पारायण तुम्ही नवरात्रीमध्ये अशा प्रकारे करू शकता. तर आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री swamisamarth.